अध्यक्ष महोदय, यापूर्वी आपण ज्या सूट द्यायचो त्यात मग धोतरला सूट दिली जायची, लुगड्याला सूट द्यायचो आपण. पूर्वी झबल्यालाच एक सेल्स टॅक्स आणि व्हॅट कर होतात, सेल्स टॅक्स आणि नंतर व्हॅट. पण अध्यक्ष महोदय, आता मात्र राज्य शासनाचा 5% कर आणि केंद्र शासनाचा 5% कर, त्यामुळे धोतरावर आता 10% कर ठरलेलाच आहे. आता सुदैवाने या सभागृहात कोणी फारसं धोतर वापरत नाही.
मी आहे ना.
मी पुन्हा माफी मागतो, या चुका वारंवार मी करतोय हे माझ्या लक्षात आहे, पण मी माफी मागतो. मधुकरराव चव्हाण साहेब आहेत. आणि अध्यक्ष महोदय, धोतर 10% वाढणार.
किंमत किंमत धोतर नाही वाढणार.
धोत्राची आणि लुगड्याची आठवण कशाला आली तुम्हाला?
आता मधुकरराव चव्हाण साहेबांना जर कळलं आता की हे बिल मंजूर झाल्यानंतर आपल्या धोतराची किंमत 10% वाढणार आहे, तर ते मत देतील का? आणि आपल्या तर मनातच आता आपल्या या क्षणापासून आता जीएसटीचा विरोध मनात वाढायला लागेल. मी सगळे बाकीचे मुद्दे सांगेन तसे, पण जीएसटी मध्ये आता धोतर याच्यावर टॅक्स येणार आहे, लुगड्यांच्यावर 10% टॅक्स येणार आहे. मला माहित नाही, पण सुधीर मुनगंटीवार साहेबांनी किमान या राज्याच्या Vidhansabha च्या अध्यक्षांसाठी हा 10% कर काढून दाखवावा. ते म्हणतील तो त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करायला मी तयार आहे.
इतरावर वाढेल ना मग, इतरावर वाढवतील ना.
हा?
इतरावर
इतरांच्यावर
नाही, इतराच्यावर नाही, इतर कपड्यावर, म्हणजे तुम्ही जे घालता त्याच्यावर.
अध्यक्ष महोदय, हे जाणीवपूर्वक तुमच्या धोतर ही जाणीवपूर्वक कृती आहे सुधीर भाऊंची. काय कधी तुम्ही एका पक्षात असल्यामुळे काय कुठं त्यांची तुम्ही कळ काढली असेल, वरून काहीतरी वेगळा आदेश आला असेल, काय काय मागच्या वेळी भाषणात सभागृहात अर्थसंकल्प मांडताना त्यांना अर्थसंकल्प मांडायला फार त्रास झाला, फार गोंधळ झाला, कर्जमाफी दिली नाही त्यांनी, ह्या सगळ्यांनी चिडून कदाचित हा निर्णय झाला असण्याची शक्यता आहे.